महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागातील नवापूर नगरपालिकेची संपूर्ण माहिती. नवापूर शहर महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागात आहे. ग्रामपंचायत ते नगरपालिका असा नवापूर नगरपालिकेचा प्रवास राहिला आहे. ग्रामपंचायतचा कारभार लाकडी पट्ट्यांचे कौलारू खोलीत चालायचा. त्यानंतर नव्वदच्या दशकानंतर नगरपालिकेची तीन मजली सुसज्ज इमारत झाल्याने नवीन इमारतीमध्ये नवापूर नगरपालिकेचा कारभार पाहिला जात आहे. दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुकीत नवापूर नगरपालिकेत काँग्रेस पक्षाने पाच वर्ष सत्ता भोगली. त्यानंतर तीन वर्ष प्रशासक काळ राहिला. असा आठ वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर पालिकेची निवडणूक लागली असून अनेक राजकीय पक्षांनी निवडणुकीत विजयी होण्यासाठी कंबर कसली आहे. नवापूर नगरपालिकेची स्थापना एकोणावीसशे त्र्याऐंशी साली झाली असून नवापूर नगरपालिका क वर्गाची आहे. नवापूर शहरातील लोकसंख्या अंदाजे चाळीस हजाराहून अधिक आहे. नवापूर पालिकेत काही अपवाद वगळता सर्वाधिक काँग्रेस पक्षाने सत्ता उपभोगली आहे. नवापूर दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग संख्या दहा, पालिका सदस्य संख्या वीस, एकूण मतदार अठ्ठावीस हजार सातशे एक्क्याण्णव. काँग्रेस पक्षाची सत्ता, विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादी राहिला. नवापूर दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत नवापूर पालिकेत प्रभाग संख्या अकरा, पालिका सदस्य संख्या तेवीस, मतदार महिला तेरा हजार सहाशे शहाण्णव, पुरुष चौदा हजार चारशे अठरा, एकूण मतदार अठ्ठावीस हजार एकशे चौदा, मतदान केंद्रे तेहतीस. दोन हजार सतराच्या पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक व माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री दिवंगत माणिकराव गावित यांच्या नेतृत्वात निवडणूक लढविण्यात आली होती. लोकनियुक्त नगराध्यक्षा काँग्रेस पक्षाच्या सौ हेमलता पाटील विजयी झाल्या होत्या. दोन हजार सतराची नवापूर नगरपालिका पक्षीय बलाबल. काँग्रेस तेरा नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस चार नगरसेवक, शिवसेना एक नगरसेविका, भाजपा एक नगरसेवक, अपक्ष एक नगरसेवक. दोन हजार पंचवीसच्या पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे आमदार शिरीषकुमार नाईक, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते भरत गावित, भाजपाचे माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली जाणार आहे. नवापूर पालिकेत कोणाची सत्ता स्थापित होते हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.